तमाम आंबेडकरी जनतेला <clears throat> क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. मंडळी, गेल्या दोन दिवसापासून आपण सातत्याने पारेगाव येथे बौद्ध कुटुंबियावरती जो हल्ला झालेला आहे त्या हल्ल्याच्या संदर्भात अपडेट फेसबुकवरती आणि इंस्टाग्रामवरती घेत आहात. त्या संदर्भात रीतसर एफ आय आर माझ्या हातामध्ये आहे. एक मोठा खुलासा करण्यासाठी तुमच्यासमोर लाईव्ह आलेलो आहे मी. एफ आय आर माझ्यासमोर आहे, त्याच्यामध्ये पोलीस प्रशासन, ए पी I Ghuge साहेब आणि डी वाय एस पी बुधवंत साहेब हे तपास चालू आहे मौजपुरी पोलीस स्टेशन अंतर्गत. काल दिवसभर संदीपभाई खरात, मुकेशभाई निकाळजे, संजय रवंदळे, मानेगाव आणि आजूबाजूच्या गावातील तमाम भीमसैनिक या प्रकरणाकडे त्यांचं लक्ष आहे आणि ते लोक मदत करत आहेत. परंतु काल पंचनामा झाला. स्पॉट पंचनाम्यामध्ये पंच बाहेरून आणले आणि गावातील जे हल्लेखोर आहेत, त्यांचे समर्थक आहेत, ते असं म्हणतात की हा जो विषय आहे हा विषय सामाजिक विषय नसून हा वैयक्तिक विषय आहे. वास्तविकता फिर्यादी संतोष गायकवाड, रंगनाथ गायकवाड याचं स्टेटमेंट आहे की बुद्ध विहाराजवळ असणारी जाडी, त्या जाडीच्यावरून वाद झाला आणि त्याच्यानंतर ते लोक शिवीगाळ करू लागले की ही जाडी का काढून घेत नाही. त्या ठिकाणी एक महिला, पुढील जी पार्टी आहे त्यांची महिला खाली पडली आणि त्याच्यानंतर हा वाद उफळण्यात आला, अशा असा हा प्रकार आहे असं फिर्यादी पीडित कुटुंबीय सांगत असताना सुद्धा डी वाय एस पी बुधवंत साहेब आणि अपोजिट पार्टीचे सर्व लोक म्हणतात की हा वैयक्तिक वाद आहे. मला सोशल मीडियाच्या माध्यमातून तमाम आंबेडकरी जनतेला हेच आवाहन करायचं आहे आणि सन्माननीय जालना जिल्ह्याचे एस पी साहेब, ॲडिशनल एस पींशी सरांशी माझं काल बोलणं झालं. काल आम्ही निवेदन दिलं की आम्हाला D Y S P Budhwant साहेब नको या तपासामध्ये, कारण की त्या ठिकाणी माझे काही कार्यकर्ते होते मानेगावचे, ते बोललेत की हा बुधवंत साहेबसुद्धा असं म्हणालेत की हा वाद वैयक्तिक आहे आणि याच्यामध्ये जातीय स्वरूप देऊ नका. bhante kashyaplee videos करतात इन्स्टा फेसबुकवरती आणि वातावरण दूषित करण्याचं काम करतात असं त्यांचं म्हणणं आहे. मला हे कालच मांडायचं होतं. समाजातील तमाम नेत्यांनी, चळवळीच्या नेत्यांनी आपले पक्ष संघटना बाजूला सोडून या प्रकरणाकडे लक्ष द्या. मी हे प्रकरण हँडल करतोय किंवा संजय रवंदळे हँडल करतात, मुकेशभाई निकाळजे हँडल करतात, विषय हा कुठलाही कोणाचाही म्हणजे कोणी श्रेय घेण्याचा नाही आहे. विषय समाजाचा आहे, विषय अन्याय अत्याचाराचा आहे. पीडित लोक सांगतात की अशा अशा प्रकारची घटना घडली असताना पोलीस प्रशासन प्रामुख्याने D Y S P राव बुधवंत साहेब याला वेगळं वळण का देतात, का देऊ इच्छितात, असा माझा त्यांना सवाल आहे. माझं ॲलिगेशन आहे याच्यावरती आणि एफ आय आर माझ्याकडे आहे. एफ आय आर व्यवस्थित झालेली आहे. घुगे साहेबांनी, ए पी I Ghuge साहेबांनी खूप सहकार्य केलं. सन्माननीय एस पी साहेब, जालना जिल्ह्याचे ॲडिशनल एस पी साहेबांना माझी नम्र विनंती आहे, साहेब निपक्षपाती पद्धतीने तपास झाला पाहिजे. कुठल्याही प्रकारे आरोपींना पाठीशी घालण्याचं काम पोलीस प्रशासनाने करू नये. आणि माझा आवाज दाबण्याचा जर प्रयत्न करत असाल, तुम्हाला असं वाटत असेल की bhante kashyaplee video करतात, जातीय तेढ निर्माण करतात, तर मला खुशाल अटक करा. अपोजिट पक्षांचे जे लोक आहेत त्यांचंही म्हणणं आहे की ज्यांनी व्हायरल केलं त्या व्यक्तीला अटक केली पाहिजे. माझ्या समाजावर अन्याय होतोय, माझ्या आईबहिणींचे हात तोडल्या जातात, पोरांना कुऱ्हाडीने मारहाण होते, काठ्याने मारहाण होते, जातीय शिवीगाळ केल्या जाते आणि मी जर लाईव्ह करून समाजाला त्याची माहिती दिली तर हा नेमका कोणता गुन्हा आहे? माझ्याकडे हे सी आर पी सी आहे, मी कायद्याचा अभ्यास करतोय. कलम एकोणीस अ अंतर्गत जर विचार अभिव्यक्ती स्वातंत्र्य नसेल तर मला वाटते भारत हा पाकिस्तान आहे का? याच्यामध्ये भारतीय स्वतः बाबासाहेबांनी लिहिलेल्या राज्यघटनेच्या कलमांना काही महत्त्व नाही का? किंवा आम्ही तुम्हाला नक्षलाईट दिसतो की माझ्यावर खंडणीचे, मर्डरचे, बलात्काराचे गुन्हे दाखल आहेत की काय? मी तुम्हाला क्रिमिनल दिसतो किंवा जातीय तेढ निर्माण करण्यासाठी कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये माझ्यावरती दंग्याचे गुन्हे दाखल आहेत की काय? तसं काही निष्पन्न आणि प्रूफ आहे की काय? हे डी वाय एस पी बुधवंत साहेबांनी सांगावं. मी एक क्रांतिकारी रेव्होल्युशनरी मोंक आहे, अन्याय अत्याचाराच्या विरोधात काम करतो आणि शिक्षण पण घेत आहे. मला असं वाटतं की पोलीस प्रशासनाने अशा प्रकारे दुतोंडी भूमिका प्रामुख्याने डी वाय एस पी बुधवंत साहेबांनी याचा व्यवस्थित विचार करावा. सन्माननीय एस पी महोदयांनी या प्रकरणाकडे विशेष लक्ष द्यावं. मला मी लाईव्ह करणार नव्हतो ह्या गोष्टीचा, परंतु समाजाला ही माहिती देणे मला मला गरजेचं आहे. पीडित कुटुंबियांना तुम्ही जालना घाटी रुग्णालयात भेट द्या. बाईचा हात कशा प्रकारे तुटलेला आहे, महिलांना मारहाण झाली, पोरं ॲडमिट आहे आणि कशा प्रकारे हे लोक त्याला वैयक्तिक वळण देऊन हे जातीय नाही, याला जातीय रंग देऊ नका, अशा प्रकारचं संपूर्ण बनाव या ठिकाणी अपोजिट पक्षा थ्रू आणि काही त्याच्यामध्ये पोलीस प कर्मचारी हे करत आहे. माझी एस पी महोदयांना मागणी आहे, आम्हाला हे डी वाय एस पी नको तपास अधिकारी. मी समाजाचा एक मोठा एक जनसैलाब त्या ठिकाणी एक मोर्चा आम्ही किंवा एक बैठक आम्ही करणार आहोत. तुम्ही बैठक घेतली शांतता कमिटीची, आमची तुम्हाला सपोर्ट आहे, काही विषय नाही. शांतता कमिटी बैठक घ्या, वातावरण गावामध्ये चांगलं ठेवा. जे गुन्हेगार आहेत आम्हाला समाजाला वेठीस धरायचं नाही आहे, आम्हाला पर्टिक्युलरली आम्ही सवर्णांना, कुठल्या मराठ्यांना किंवा कुणालाही आम्हाला जबाबदार धरायचं नाही आहे. पर्टिक्युलरली जे आरोपी आहेत, आरोपीला जात नसते, आरोपीला कुठलाही त्याची मानसिकता जातीवाचक असते, त्याच्यामुळे आम्ही जातीचाही उल्लेख करत नाही आहोत. फक्त विषय आज आहे की जे आरोपी आहेत त्या आरोपींना जर महिलांना मारहाण झाली तसं दिसतंय, निष्पन्न होतंय, तर निपक्षपाती पद्धतीने पोलीस प्रशासनाने याच्यावरती कारवाई व्हावी. फक्त तुमची गचुंडी घेण्यासाठी राजकीय पक्षांच्या नेत्यांचा जर तुम्हाला फोन येत असेल किंवा राजकीय प्रेशरखाली जर तुम्ही पोलीस प्रशासन काम करत असाल तर मला वाटते सदरक्षण आहे आणि खलनिग्रहण आहे अशा प्रकारचं जे ब्रीदवाक्य आपलं आहे पोलीस प्रशासनाचं, त्याच्यामध्ये कुठंतरी तफावत किंवा मतभेद दिसतोय असं मला वाटते. आणि म्हणून सन्माननीय एस पी महोदयांनी या प्रकरणाकडे विशेष लक्ष देऊन निपक्षपाती पद्धतीने आमच्या व्यक्तीने जरी मारहाण केली असेल त्यांनी सुद्धा अपोजिटमध्ये तीनशे चोवीस तीनशे सव्वीस काहीतरी केस दाखल केलेला आहे. आमच्या लोकांनी जर मारहाण केली असेल तर त्यांनासुद्धा रीतसर कायदेशीर पद्धतीने अटक होऊन सजा व्हावी. परंतु ॲट्रोसिटीच्या कलमाअंतर्गत ज्या पद्धतीने त्यांना मारहाण केलेली आहे, जाडीचा जो प्रश्न आहे बुद्धविहाराचा हा जो वाद आहे तो वाद व्यवस्थित पद्धतीने आहे. मला कुठल्याही प्रकारे या गोष्टीला जातीय रंग द्यायचा नाही आहे, तसं कामही मी करत नाही नाही परंतु मला ही गोष्ट पंचनाम्यामध्ये पोलीस प्रशासन आरोपीची भूमिका, आरोपीची पाठराखण का करतात, का ते म्हणतात की हा वैयक्तिक विषय आहे, वारंवार ही गोष्ट का निदर्शनास आणून देतात हे मला समाजाला सांगायचं आहे. म्हणून घाटी रुग्णालयामध्ये पीडित कुटुंबाला भेट द्या, त्यांचा कबुली जबाब घ्या. पोलीस प्रशासनाने याच्याकडे एस पी महोदयांनी ॲडिशनल एस पी साहेबांशी माझं काल छान छान बोलणं झालं. आज आम्ही अकरा बारा वाजता त्यांना भेटणार आहोत. काल मी निवेदन पण दिलं की आम्हाला पंचनामामध्ये हे फेरबदल पाहिजे. मला हेच तुम्हाला सांगायचं आहे. तब्येत बरी नसताना सुद्धा कंटिन्यू मुकेशभाई निकाळजे, संजय दादा रवंदळे, मानेगावचे लोक, आडगाव राजा, आजूबाजूच्या पंचक्रोशीतले तमाम संदीपभाई खरात आणि रत्न पारखे दादा असे बरेचसे वंचित बहुजन आघाडी असेल आणि सोबतच आपले जय भीम सेनेचे कार्यकर्ते असतील, संपूर्ण लोक या प्रकरणाकडे लक्ष देतात.